Brown bread healthy असतो असं तुम्हाला वाटतं का? म्हणून तुम्ही brown bread अगदी नियमितपणे खाता का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण brown bread खरंच हेल्दी आहे का हे आज आपण जाणून घेणार आहोत. हल्ली बऱ्याच जणांचा सकाळचा नाश्ता हा bread butter, toast, bread jam किंवा सँडविच असा असतो. हा ब्रेडचा नाश्ता जास्त पौष्टिक व्हावा यासाठी अनेक जण खास white bread आणण्याऐवजी brown bread किंवा मल्टीग्रेन bread आणतात, कारण की व्हाईट ब्रेडमध्ये मैदा असतो आणि brown bread किंवा मल्टीग्रेन ब्रेडमध्ये मैदा नसतो असा लोकांचा समज असतो. म्हणून बरेच जण brown bread किंवा मल्टीग्रेन ब्रेडला प्राधान्य देतात. गव्हापासून तयार झालेला brown bread किंवा वेगवेगळ्या धान्यांपासून बनलेला मल्टीग्रेन bread खाणं अधिक पौष्टिक असतं असं आपण ऐकत आलो आहोत. पण खरंच brown bread किंवा मल्टीग्रेन bread white ब्रेडपेक्षा जास्त पौष्टिक असतो का? याविषयी आहार तज्ज्ञ रिचा यांनी आपल्या इंस्टाग्राम पेजवरती माहिती शेअर केली आहे. खरं तर तुम्ही सुद्धा हेल्दी ऑप्शन म्हणून नाश्त्याला brown bread किंवा मल्टीग्रेन bread खात असाल तर त्याविषयीच्या काही गोष्टी तुम्हाला माहिती असायलाच हव्या. याबद्दलचीच माहिती डायटिशियन रिचा यांनी दिली आहे. त्या नेमकं काय म्हणतात ते पाहूयात. डायटिशियन रिचा असं सांगतात की तुम्ही व्हाईट, ब्राऊन किंवा मल्टीग्रेन असा कोणत्याही प्रकारचा bread आणला तरी त्यामध्ये भरपूर प्रमाणात मैदा हा असतोच. त्यामुळे मैदा टाळायचा असेल तर ब्राऊन किंवा मल्टीग्रेन bread खाणं बंद करायला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्याही प्रकारचा bread करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात साखर आणि तेल वापरलेलं असतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही हेल्दी समजून ब्राऊन किंवा मल्टीग्रेन bread खाता तेव्हा त्या माध्यमातून तुमच्या पोटामध्ये भरपूर प्रमाणात साखर आणि तेल तुमच्या पोटात जाते, जे तब्येतीसाठी अजिबात चांगलं नसतं. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आपण गव्हाची पोळी जेव्हा घरी करतो तेव्हा तिचा रंग ब्राऊन ब्रेडसारखा चॉकलेटी दिसत नाही. यामागचं कारण असं आहे की brown bread तयार करताना त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅरमल कलर घातले जातात. हे जे कलर आहेत ते आरोग्यासाठी अजिबात चांगले नसतात. या कलरमुळे कॅन्सरचा धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे कधीही हेल्दी म्हणून brown bread किंवा मल्टीग्रेन bread तुम्ही जर खात असाल तर हे तीन मुद्दे नक्की लक्षात ठेवा. अशा प्रकारे तुम्ही जर white bread म्हणजेच मैद्याचा bread न खाता मल्टीग्रेन bread किंवा brown bread खात असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की मल्टीग्रेन bread किंवा brown bread हे मैद्याच्या ब्रेडपेक्षा हेल्दी ऑप्शन्स आहेत, तर ते खरंच हेल्दी ऑप्शन्स आहेत का हे आज आपण जाणून घेतलंय. brown bread आणि मल्टीग्रेन bread सतत खाल्ल्याने शरीराला यामुळे काय नुकसान होऊ शकतं हे सुद्धा आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करा.
तुम्ही brown bread किंवा मल्टीग्रेन bread नियमितपणे खाता का हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि या ब्रेडला पर्याय म्हणून तुमच्याकडे अजून कोणते खरंच हेल्दी ऑप्शन्स असतील तर ते ऑप्शन्स कोणते हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पाहत रहा लोकमत सखी.